आमच्या इकडे म्हणतात की ज्यांना अनारसा येते ते सुगरण गृहिणी आहे. खरंच अनारसा खूप किचकट राहते बनवायला. तेलात टाकल्यावर विरघळते, कधी जमत नाही. त्यामुळे तांदूळ किती घ्यायचा, साखर किती घ्यायचं, जर परफेक्ट मेजरमेंट पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. तर या ठिकाणी एक ग्लास मी तांदूळ घेतला. आता हा तांदूळ कालीमूच आहे, तुम्ही कोणताही वापरला तरीही चालेल. छान दोन पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायचा, पाणी टाकायचं आणि भिजत ठेवायचं. त्याच्यानंतर दुसऱ्या दिवशी हे पाणी काढायचं. हे पहा अशा पद्धतीने. आता वर आलेलं पाणी तुम्ही झाडाला टाकू शकता किंवा तुमचे केस धुवायचे असतील केसाला सुद्धा हे पाणी तुम्ही लावू शकता, खूप छान असते. त्यानंतर दुसऱ्या दिवशी मी स्वच्छ धुवून घेतले, पाणी टाकलं आणि त्याच्यानंतर दुसऱ्या एक दिवस आड करून अजून एकदा पाणी काढून घेतलं. हे पातेला जास्त बुडबुडे आलेले आहेत. आता हे पाणी खरंच खूप पौष्टिक आहे, केसाला जरूर वापरा. त्यानंतर स्वच्छ धुवून घेतले आणि कपड्यावर अशा पद्धतीने फॅनच्या हवेखाली थोडेसे वाळत ठेवायचे आहेत. एकदम जास्तही वाळले नाही पाहिजे, अशा पद्धतीने झाले पाहिजे, इथपर्यंत वाळवायचे आहेत. हे पहा, बिलकुल चिकट नाही, हातालाही चिटकत नाही, पण ओलसरपणा आहे. इथपर्यंत तांदूळ वाळवायचा आहे. वाळवल्यानंतर मिक्सरमधून एकदम बारीक असा फिरून घ्यायचा, फिरवल्यानंतर चाळून घ्यायचा. आता जे वर तांदळाची जाड रवा आला हे कशामध्येही वापरू शकता तुम्ही. त्यानंतर एक ग्लास तांदूळ होता तर अर्ध्या ग्लासालाही थोडीशी कमी साखर मिक्सरमधून बारीक करून यामध्ये टाकायची. छान मिक्स करायचं आणि त्याचे लाडू अशा पद्धतीने बांधून ठेवायचे आहेत. हे पहा, सगळे लाडू मी अशाच पद्धतीने बांधून ठेवणार. त्यानंतर झाकण ठेवून हे पीठ दोन दिवस तरी मुरू द्यायचं. दोन दिवस झाल्यानंतर पाहू शकता बिलकुल पाणी सुटलेलं नाही. तर पीठ या ठिकाणी मी घेतले, जेवढे बनवायचे आहेत तेवढे. त्यामध्ये तूप टाकलं आणि छान असं मिक्स करून घेतलं. हे पहा, छान ओलसर असं पीठ आहे. त्यानंतर यामध्ये दूध टाकायचं होतं, पण दूध एका घोटालाही कमी टाकायचं होतं. चुकीनं माझ्यामुळे दूध थोडं जास्त पडलं, तर उरलेलं जे पीठ होतं की नाही ते सगळंच मी थोडं थोडं करत यामध्ये मिक्स केलं. त्यामुळे लक्षात ठेवा, दूध टाकताना अगदी थेंब थेंबपासून सुरुवात करा, एकदम दूध हे टाकू नका. जर पीठ असेल तर काही हरकत नाही, पण पीठ नसेल तर तुम्हाला बनवायला हे खूप अवघड जातील. हे पहा, अशा पद्धतीने सगळं पीठ मी छान असं हे चुरून घेतलं. जसं पाहिजे ना तसं हे पीठ अनारशाचं झालेलं आहे. त्यानंतर त्याला लावायसाठी तेल, तूप काहीही घ्या. असं पॉलिथिन घेतलं, त्याला भरपूर असं तेल लावून घ्यायचं दोन्ही साईडला. हातालाही तुमच्या तेल लावायचं आहे.
त्यानंतर अलगद असा गोळा उचलायचा. तसं तर पीठ पातळ वाटत आहे, पण गोळा उचलल्यावर तुमच्या लक्षात येईल पीठ तेवढं पातळ नाही, थोडं घट्टसरच आहे. आता हातानेही त्याला थापता येतील. तुम्हाला जाड पातळ जसे बनवायचे ना तसे तुम्ही बनवू शकता. हे पहा, पहिलाच अनारसा आहे हा. आता पाहूया आपण की हे तेलात टाकल्यानंतर विरघळते की परफेक्ट बनते. तर व्हिडिओ मी कुठेही स्किप केलेला नाही. तर या ठिकाणी वरून खसखस लावायची आहे, असेल तर लावा, नसेल तर नाही लावली तरी चालेल. त्यानंतर तेल हलकंसं गरम झालं, हाताला छान असं तेल लावून घ्यायचं, अलगद अनारसा हा उचलायचा आणि अशा पद्धतीने तेलामध्ये सोडायचा. गॅसची फ्लेम थोडीशी वाढवलेली आहे. हे पहा, व्हिडिओ कुठेही स्किप केला नाही. हलके बुडबुडे येत आहे, अजूनपर्यंत तर तेलात काही अनारसा विरघळला नाही, अलगद असा वर येत आहे. तर हा अनारसा परफेक्ट असा जमलेला आहे. तर पाहू शकता बिलकुल छान अशी त्याला जाळीसुद्धा उठली, तेलात कुठंही विरघळला नाही, खूप छान असा झालेला आहे. पहिलाच अनारसा आहे हा आणि तेलसुद्धा छान तापलेलं आहे. आता या ठिकाणी तुम्ही पांढरे, लाल तुम्हाला हवे तसे तुम्ही तळू शकता, पण मला गौराईला ठेवायचे आहेत तर मी पांढरेच तळून घेणार आहे. तर अशाच पद्धतीने सगळे हे बनवून घ्यायचे. प्रत्येक वेळेस तेल लावायचं म्हणजे उचलताना अवघड होणार नाही आणि हाताला सुद्धा भरपूर लावायचे. तर या ठिकाणी थोडा मोठा आणि थोडा पातळसर बनवून घेणार आहे. तर हाताने थापण्याऐवजी मी या ठिकाणी बेलण्याने थापून घेईल. हे पहा, अशा पद्धतीने अलगद हाताने लाटून घ्यायचं. जेवढा पातळ बनवायचा ना तेवढा पातळ तुम्ही बनवू शकता, फक्त उचलता आला पाहिजे अनारसा. त्यानंतर त्यालाही खसखस लावून घ्यायची आणि अलगद अशा पद्धतीने तेलामध्ये उचलून टाकायचं आहे. थोडासा टाकताना दुमट पडली त्याला, तर थोडंसं वर आल्यानंतर सर झाऱ्याने त्याला थोडं सरळ करून घ्यायचं. हे पहा, आता हेच सरळ करेपर्यंत अनारसा थोडासा लालसर झालेला आहे. जर तुम्हाला लाल आवडत असतील ना तर लाल काढा, पण गौराईला गणपतीला ठेवायचे आहेत तर थोडे मी पांढरेच काढलेले आहेत. पण मलाही खायला लालसर अनारसा आवडतो बरं का. हे पहा, अशाच पद्धतीने सगळे अनारसे हे तळून घ्यायचे. एक सुद्धा अनारसा हा तुटला नाही, विरघळला नाही की मोडला नाही. खूप छान प्रकारे सगळे अनारसे हे तळून झालेले आहेत. नाही तर अनारसा बनवताना जर तेलात विरघळला तर ते पीठ सगळं वाया जाते आणि एकदम हा अनारसा कडकसुद्धा होत नाही, एकदम नरम असे अनारसे बनवून तयार होते. तर त्यामध्ये जे तूप आपण टाकलं की नाही त्यामुळे अनारसा खूप छान होते.
तळायलाही जास्त वेळ लागत नाही, पण तेल जास्त गरम होऊ द्यायचं नाही. गरम झालं असेल तर गॅस बंद करून टाका. हे पहा, अशाच पद्धतीने सगळे अनारसे हे झालेले आहेत. आता अनारसा काढल्यानंतर लगेच खायला घ्यायचा नाही, ताटामध्ये एखादा तास राहू द्यायचं त्याला. त्यानंतर पाहू शकता तेल कसं जमा झालं. हे तेल काढून टाकायचं आणि या ठिकाणी पहा मस्त असे अनारसे तयार झालेले आहेत. आता आमच्या इकडे म्हणतात अनारसा कधीही खा तुम्ही, अनारसा हा शिळा होत नाही, तो ताजाच राहतो. आता माझी बनवायची पद्धत तुम्हाला कशी वाटली कमेंट्स करा.